नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय पार्वती आजीच्या रूममध्ये येतो आणि आजीला विचारतो की आजी, हा सर्व काय प्रकार आहे? तेव्हा पार्वती आजी म्हणते की अक्षय, एक काळ असा होता की तू माझं सर्व काही ऐकत होता, परंतु आत्ता तू काहीच असे ऐकत नाही आणि त्याला कारण आहे ती रमा. त्या रमाने तुझ्यावर काहीतरी ब्लॅक मॅजिक केले. तेव्हा अक्षय म्हणतो की मयुरीताई बद्दल तुझी काळजी मला समजते, पण त्यावर हा उपाय नाही आणि हे सोल्युशनसुद्धा नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अक्षय, तू माझ्यापासून फार लांब गेलाय. तुझ्या बायकोने केलेले व्रत वैकल्ये ते तुला चालते, परंतु आजीने आणलेली एक मांत्रिक तुला चालत नाही. आपल्यामधील ही दरी आता मी मेले गेले तरीसुद्धा भरून निघणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी प्लीज असे काही बोलू नकोस. आजी म्हणते की त्या मुलीपासून तुला काय सुख मिळते रे? नसताना सुद्धा तू तिची बाजू घेतो, परंतु तू नसताना ती तुझी बाजू घेते का? तुझा जसा तिच्यावर विश्वास आहे तसा तिचा तुझ्यावर विश्वास आहे का? तुझ्याबद्दल तिला कोणीही काही सांगितले तर ती लगेच त्यावर विश्वास ठेवते आणि तुला सोडूनसुद्धा जायला निघते, हे आपण स्वतः डोळ्यांनी बघितले सुद्धा. तेव्हा अक्षयला मात्र रमाने त्या डिव्होर्स पेपरवर स्वतः सह्या केलेल्या त्याला आठवते आणि तो सुद्धा विचारात पडतो. त्यानंतर इकडे रेवा ही खाली येते आणि जो स्वेटर विणण्याचा लोकरीचा दोरा असतो त्यामध्ये तिने पूर्ण असा गुंता करून ठेवलेला असतो आणि कुणाची मदत घ्यावी म्हणून ती शोधत असते. तेव्हा विचार करते की आयुष्यात जो काही गुंता झाला तो तर सोडू शकत नाही, मग हा गुंता मी कसा सोडू? प्रेग्नन्सीच्या काळामध्ये हे काही ना काही उद्योग बायकांना करावेच लागतात का, या विचाराने ती टेन्शनमध्ये येते आणि तो लोकरीचा दोरा फेकून देत मला हे सर्व नाही करायचे असे बोलून बाजूला निघून जाते. तेव्हा त्याच वेळेस रमा खाली येते आणि विचार करत असते की माझी अशी काय चूक झाली असेल, हे माझ्याशी का असे वागतात. तेवढ्यात अक्षयसुद्धा रूममधून बाहेर आलेला असतो आणि त्याच वेळेस रेवाने जो लोकरीचा दोरा खाली टाकलेला असतो त्यामध्ये रमाचा पाय गुंततो आणि रमा पडणार तोच लगेच अक्षय तिला झेलतो. तेव्हा दोघे एकमेकांच्या मिठीत आलेले असतात आणि रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे रमाकांत काका आणि पंकज काका एकमेकांना भेटतात. तर रमाकांत काका पंकज काकाला विचारतात की मला माहिती आहे की पंकज काका तुम्हाला शशिकांत भाऊने किडनॅप केले होते. तेव्हा पंकज खोटं बोलतो आणि रमाकांत भाऊजी तुम्हाला कोणीतरी चुकीचे सांगितले असणार, कारण शशिकांत भाऊजी खरंच चांगले आहेत, ते मला कशाला उचलतील. तर रमाकांत काका विचारतात की मग तुम्हाला किडनॅप कोणी केले होते? तेव्हा पंकज सांगतो की माझं जुनं भांडण होतं आणि त्यांनीच हे सर्व केले होते. रमाकांत काका विचारतात की मग हे असे आहे तर तुम्ही जर असेच गप्प राहिलात तर आमच्या घरामध्ये तुमची भाची आहे ना, तिच्या जीवावर हे सर्व बेतेल.
पंकज काका रडायला लागतात आणि त्यासाठीच मी गप्प बसलोय. माझ्या भाचीच्या जीवाला काही होऊ नये म्हणून मी गप्प राहिलो, नाहीतर इतक्यात मी पूर्ण बोभाटा करून मोकळासुद्धा झाला असतो. त्यावर इकडे रमा ही अक्षयला विचारते की काय झाले तुम्हाला, का बोलत नाही? तेव्हा अक्षय म्हणतो काय बोलायला ठेवले. तेव्हा रमा म्हणते की म्हणजे? तेव्हा अक्षय म्हणतो की तुला जगाची काळजी नाही, स्वतःची काळजी नाही, शेवटी गोंधळ ही गोंधळ घालूनच ठेवत असते. तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला इतका त्रास देते, मग सोडून द्या, का मला धरून ठेवले? अक्षय म्हणतो की सोडू का? आणि लगेच तो रमाला सोडतो. रमा खाली पडते आणि असे मी तुम्हाला सोडायचे म्हटले होते का? तेव्हा अक्षय म्हणतो की तू म्हटली होती म्हणून सोडले. तेव्हा रमा म्हणते की मी तुम्हाला सोडा म्हटले होते, पाडा नाही. रमा रागाने अक्षयकडे बघत असते. अक्षय म्हणतो की आता नाकपुड्या फुगून माझ्याकडे पग बघत बसणार आहे का, उठणार आहे? कारण जो काही गुंता तू करून ठेवला तू एकटी सोडवणार की माझी मदत घेणार? तेव्हा रमा म्हणते की हेच वागणे मला पटत नाही, काहीतरी विचित्रच तुम्ही माझ्याबरोबर वागता आणि ते सांगत सुद्धा नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की तू सांगण्यासारखे असे काहीच ठेवले नाही. तर रमा ताटकन उठते. आपण जसे ठरवले तसे वागत नाही, तुम्ही मुद्दाम जाणून बुजून माझ्याशी असे वागता. रेवासमोर तुम्ही माझ्यावर चिडचिड करतात आणि तुम्ही रेवाला घेऊन बाहेर गेलात, मग मीच तुमच्यावर चिडायला पाहिजे, परंतु तुम्हीच माझ्यावर चिडलात. मी तुम्हाला खाण्यासाठी सांगत होते परंतु तुम्ही माझे ऐकले नाही तर रेवाचे ऐकले. तेव्हा अक्षय म्हणतो की रेवा कशीही वागत असली तरी तिच्या पद्धतीने तिचे माझ्यावर प्रेम आहे ग. तेव्हा रमा म्हणते की काय रेवा तुमच्यावर प्रेम करते का? तर अक्षय म्हणत असतो की तुझं माझ्यावर प्रेम नाही राहिले आता. तर रमाला धक्का बसतो आणि त्याच वेळेस रेवा दरवाजात येते आणि हे सर्व ऐकते. तू आपल्या डिव्होर्स पेपरवर सह्या करून मोकळी झाली असे जेव्हा अक्षय रमाला म्हणतो तेव्हा रेवा हे सर्व ऐकते. तर अक्षय लगेच रमाला हाताला धरतो आणि आपल्या रूममध्ये घेऊन येऊन कपाटामधील जे काही डिव्होर्स पेपर्स असतात ते काढतो आणि रमाला तो दाखवतो. तेव्हा रमा अक्षयला सांगते की मी आईच्या घरी जेव्हा होते तेव्हा रेवा आणि आयाजी तेथे हा पेपर्स घेऊन आल्या होत्या. तर रेवा दरवाजामध्ये येऊन ऐकू लागते आणि यांचं नेमकं काय चालू आहे, भांडणाचा सुद्धा आवाज येत नाही, नेमकं काय बोलत असतील. तेवढ्यात लगेच सीमा मागून येते आणि रेवाच्या पाठीवर हात ठेवते. तर रेवा घाबरते. सीमा विचारते की काय ग, ही तर तुझी रूम नाही, मग तू येथे काय करतेस? तेव्हा रेवा ही दबकत म्हणत असते की मला ना भूक लागली आहे, त्यामुळे मी रमाला आवाज देते. सीमा म्हणते की अगं रमाची काय गरज आहे, चल मी देते. तेव्हा सीमा किचनमध्ये येते तर रेवा ऐकण्याचा प्रयत्न करू लागते. सीमा रेवाला आवाज देते तर रेवा किचनमध्ये येते आणि यांना यावेळीच यायचे होते का असा विचार करत असते. तर इकडे रूममध्ये रमा अक्षयला म्हणत असते की आजीने आणि रेवाने मला असे सांगितले की हे पेपर्स तुम्ही पाठवले आणि तुम्ही त्यावर माझ्या सह्या घेण्यासाठी सांगितल्या, परंतु त्यावेळी मी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आणि त्यावर सह्यासुद्धा केल्या नाहीत. मी त्यांना असे सांगितले होते की मला अगोदर त्यांना भेटायचे आणि त्यांनी सांगितल्यानंतर मग मी त्यावर सह्या करेल, पण तुम्ही मला भेटण्यासाठी आलात नाही. मी तुमची खूप वाटसुद्धा बघितली आणि मला खरंच माहिती नव्हते की तुमचा अपघात झाला. तेव्हा अक्षय विचारतो की मग पुढे काय? तेव्हा रमा म्हणते की मग मला तुमचा राग आला. पेपर्स देण्याअगोदर तुम्ही रोज मला भेटण्यासाठी येत होतात, परंतु जेव्हा पेपर्स माझ्या हातात आले तेव्हा तुम्ही मला एकदासुद्धा भेटण्यासाठी आला नाही. मला तुमची खूप आठवण येत होती म्हणून तुम्ही मला भेटायला नाही आलात. मला खूप तुमचा राग आला, त्यामुळे मला असे वाटले की मी तुमच्या आयुष्यात तुम्हाला नकोय, म्हणून मी त्या पेपर्सवर रागाने सह्या करून टाकल्या. तेव्हा अक्षय म्हणतो की तुला जर राग आला तर तू काहीसुद्धा करू शकशील का? त्यावेळी रेवा मला असे सांगत होते की तुम्ही ऑफिसच्या कामासाठी चार पाच दिवस बाहेर जाणार आणि आई आजी असे सांगायच्या की आता अक्षयने रेवाची निवड केली आणि तो खूप आनंदात आहे. तेव्हा यावर सुद्धा माझा विश्वास बसत नव्हता. पण जेव्हा मी तुम्हाला रेवाबरोबर हॉस्पिटलमध्ये बघितले तेव्हा मला एका बाजूने असे वाटले, एक तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करते, परंतु तुम्हाला मला भेटायचेच नाही. तुम्ही त्या रेवाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलात. त्यावेळी रेवा ही पोटावर हात ठेवून दिसते. तर या सर्वाचा अर्थ मी काय समजायचा होता? एका बाजूने मी तुम्हाला भेटायचा प्रयत्न करत होते, परंतु आई आजीने मला तुम्हाला भेटूनसुद्धा दिले नाही आणि मी तुम्हाला फोन करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा फोन रेवाने उचलला. त्यावरून मला असे वाटले की खरंच तुम्ही आणि रेवा एकत्र आहात. मग मी रागाने त्यावर सह्या केला, कारण मी सुद्धा आयुष्यभर तुमची वाट का बघावी म्हणून रागाने मी त्या डिव्होर्स पेपरवर सह्या केल्या आणि तुम्हाला डिव्होर्स देऊन टाकला. तेव्हा अक्षयला सुद्धा खूप राग येतो. तुला राग आला म्हणून तू त्या पेपर्सवर सह्या केल्या, आता मला सुद्धा राग आला, मी सुद्धा रागाच्या भरात त्या पेपर्सवर सह्या करून टाकतो. म्हणून अक्षय रागाने पेन घेतो आणि त्या पेपर्सवर सह्या करणार. तर रमा म्हणते की आवो माझी चूक झाली, काय करता तुम्ही? म्हणून ती अक्षयला धरते. तर अक्षय म्हणतो की हातसुद्धा लावू नको आणि तो रमाला बा बाजूला झिडकारतो. रमा लगेच रागाच्या भरात ते पेपर्स घेते आणि तुम्ही हे काय करता आणि ते पेपर फेकून देते. आणि रागाच्या भरात आपण दोघेसुद्धा काहीतरी चूक करतो आणि परत ते आपल्यालाच एकत्र येऊन असे काहीतरी करावे लागतात आणि त्या आपल्या भांडणाचा फायदा दुसरे घेत असतात. अक्षय रागाने म्हणतो की रमा तू कायम चुकतेस, स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा एकतरी फोन करायला हवा होता. तर रमा प्रेमाने अक्षयला जवळ घेते. माझी चूक झाली, रागाच्या भरात हे सर्व झाले, मग रागाच्या भरात आपण आता वेगळे सुद्धा व्हायचे का?
तेव्हा अक्षय म्हणतो की मी हे सर्व रागाच्या भरात केले नाही, परंतु तुला हे दाखवून द्यायचे की राग हा क्षणिक असतो, त्या क्षणी आपला रागावर कंट्रोल असायला हवे. ज्यावेळी तू रागाच्या भरात तुझ्या आईच्या घरी निघून गेली होती तेव्हा माझ्या मनात तुझ्याविषयी काळजीच होती की तुला किती त्रास होत असेल. तुझ्या मनातील राग घालवण्यासाठी मी शंभर फुगे तुझ्याजवळ त्यावेळी घेऊन येत होतो. रमा म्हणते की आता यापुढे आपण नाही चिडायचे. तर अक्षय सांगतो की या रागापायी अनेक जणांचे संसार हे उद्ध्वस्त झाले, आपण त्याचा भाग व्हायचा नाही. तर रमा खुश होते. त्यानंतर इकडे रमाकांत काका आणि पंकज काका चहा घेत असतात. तर रमाकांत काका विचारतात की पंकज भाऊजी तुमचा प्लॅन पुढचा काय आहे आणि तो समजल्यानंतर त्या शशिकांत दादाला कसं धडा शिकवायचा हे मला चांगलेच जमेल. तेव्हा दादा तरी कसला, त्याला भाऊसुद्धा म्हणायची मला लाज वाटते. तेव्हा पंकज काका म्हणतात की शशिकांत कुठे जातो काय करतो यावर आपण बारकाईने लक्ष द्यायला हवं, त्याशिवाय त्यांचे काळे धंदे बाहेर येणार नाही, पण त्यामध्ये रिस्कसुद्धा आहे. रमाकांत काका म्हणतात की कशाला रिस्क घ्यायची, कारण आपली टीम आहे ना. तर इकडे अक्षय आणि रमा एकमेकांना म्हणत असतात की इथून पुढे आपण आता भांडायचे नाही. रमा म्हणते की तुमच्या मनामध्ये जे आहे ते स्पष्ट मला सांगत जा. अक्षय म्हणतो की रमा कोण बोलते तू, आणि तूच मनात सर्व काही दाबून ठेवत असते, नवरा बायकोमध्ये संवाद हा व्हायलाच हवा. तेव्हा रमा म्हणते की हो माझी चूकच झाली, तुम्ही जे बोलता ते योग्य आहे, कारण नवरा बायकोमध्ये संवाद हा असलाच पाहिजे. तेव्हा अक्षय हसत रमाला म्हणतो की तसे नाही, पण नवरा बायकोमध्ये सगळं काही व्हायला हवं. तेव्हा रमा लाजते. त्यानंतर इकडे रेवा ॲपल खात असते आणि ह्या सीमामुळे माझा बराचसा काही वेळ वायाला गेला, म्हणून ती सीमाला म्हणते की मी जरा धावता धावता हे सर्व खाते. तर पुनमुद्दाम ती रमा आणि अक्षयच्या रूमसमोर येते आणि या दोघांमध्ये नेमकं काय बोलणे झाले याचा विचार करत असते. तेव्हा सीमा येते आणि आणखीन एक ॲपल तुला हवा आहे का, भूक लागली असेल असे म्हणते. सीमा म्हणते की अगं येथे काय करते, जा बाजूला. तेव्हा रेवा म्हणते की जरा मला अक्षयबरोबर बोलायचे होते. रेवा सांगते की मला ऑफिसच्या कामाबद्दल बोलायचे. तर सीमा म्हणते की अगं तो दिवसभर दमलाय, त्यामुळे तू नंतर त्याच्याशी बोल, म्हणून ती मुद्दाम रेवाला काढून देते. तर इकडे अक्षय रूममध्ये रमाला विचारत असतो की पार्वती आजी आणि रेवा तुझ्याकडे डिव्होर्स पेपर घेऊन आल्या होत्या. रमा म्हणते की त्यांनी मला सांगितले की अक्षयने तुझ्यासाठी गिफ्ट पाठवले आणि त्या ग्रीटिंग कार्डबरोबर ते डिव्होर्सचे पेपरसुद्धा, आणि अक्षयने हे पेपर्स पाठवले आणि त्यावरती तुझ्या सह्यासुद्धा त्याने घ्यायच्या सांगितल्या. त्याला इकडे यायचे नव्हते म्हणून त्याने स्वतः आम्हाला पाठवल्याचे त्यांनी मला सांगितले. आणि जे त्या म्हटल्या ते सर्व रमा सांगून देते. तर अक्षय म्हणतो की अगं तू त्यांच्यावर का विश्वास ठेवू शकते, हे बघ मी तुझी माफी मागण्यासाठी तुला हे ग्रीटिंग कार्ड पाठवले होते आणि मी माझे इन्शुरन्सचे पेपर हे त्याच्याबरोबर पाठवले होते, कारण उद्या जर मला काही झाले तर माझी जी काही प्रॉपर्टी आहे ती सर्व तुझ्या नावावर व्हावी असं त्या विलमध्ये मी लिहिले होते, बाकी काही नाही. तर रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि हा भाग येथे संपतो. तर अक्षय गाडीमध्ये रमाला म्हणत असतो की मला त्या रेवाच्या डॉक्टरवर जरा संशय येतो. तर रमा विचारते की हे सिद्ध कसे करायचे? तर रमा आणि अक्षय एक खूप छान असा वेगळाच वेश घेतात आणि त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरकडे येतात आणि त्या वेशामध्ये ते डॉक्टरला म्हणत असतात की मला असे सर्टिफिकेट द्या की माझी जी बायको आहे ती प्रेग्नेंट आहे. तेव्हा खूप काही पैसे त्यांनी त्या डॉक्टरला देऊ केलेले असतात. तर डॉक्टर ही ते पैसे स्वीकारते. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता पुढे काय होणार?